Ganesh Visarjan मिरवणुकीसाठी Mumbai Police सज्ज झाल्यात. मुंबई महानगरपालिकेने Anant Chaturdashi आणि अ, अनंत विसर्जन सोहळा सुव्यवस्थितपणे पार पडावा यासाठी गिरगाव चौपाटीवर जय्यत तयारी केली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, सुरक्षेच्या दृष्टीने दोन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर जीवरक्षक, छप्पन्न मोटारबोटी आणि एकशे एकोणतीस निरीक्षण मनोरे या ठिकाणी तैनात केले. तर Girgaon Chowpatty परिसरामध्ये पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आले आणि तिथली ही दृश्य. तर आपण पाहतोय विसर्जन मिरवणुकीमध्ये पहिल्यांदाच ए आयचा वापर करण्यात येतोय. बारा अतिरिक्त पोलीस आयुक्त, चाळीस डी सी पी आणि एकशे एकसष्ट ए सी पी या ठिकाणी नेमण्यात येणार आहेत. तीन हजार अधिकारी, अठरा हजार पोलीस कर्मचारी देखील तैनात असतील. राज्य राखीव पोलीस दलाच्या चौदा चौदा तुकड्या देखील या ठिकाणी तैनात असतील. आपण पाहतोय चार शीघ्र कृती दलाच्या तुकड्या आणि तीन दंगल नियंत्रण पथकं देखील असतील. दहा हजार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातून विसर्जनावर लक्ष ठेवली जाणार आहे. ड्रोन कॅमेऱ्याने नजर ठेवणार आहेत, तर साध्या वेशातील पोलीस देखील तैनात असतील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.